Hello everyone, welcome to Grammar Centre. मी प्रगती. आज आपण फिलर्सचे जे क्वेश्चन्स असतात त्यांच्यामध्ये इन्फिनेटिव्ज आणि जिरंड्सवरती कसे क्वेश्चन्स येऊ शकतात याबद्दल practice session कंडक्ट करणार आहे. यातले काही क्वेश्चन्स आपण ऑलरेडी कालच्या लेक्चरमध्ये डिस्कस केले होते. आज आणखीन काही रूल्सचा आपण अभ्यास करूयात, रिव्हिजन करूयात. आजच्या लेक्चरला सुरुवात करूया. आजच्या लेक्चरमधला आपला पहिला क्वेश्चन आहे, She comes dash me daily in the evening. या वाक्यात आपल्याला क्लिअरली कळत आहे की येण्यामागचा हेतू काय आहे, बरोबर? ती इथे येते पण त्याचा हेतू काय आहे हे आपल्याला समजतं आणि ज्यावेळेस आपण हेतू सांगत असतो त्यावेळेस आपण इन्फिनिटिव्हचा वापर करतो आणि म्हणून आपण हा जो सी ऑप्शन आहे टू सी हा आपण सिलेक्ट करूयात. She comes to see me daily in the evening. Okay, next question, his mother always forbids him dash with Nisha. आता या ठिकाणी फॉरबिड हा शब्द आलेला आहे. फॉरबिडचा अर्थ काय असतो? मनाई करणे, मज्जाव करणे, करू नको असं सांगणे. त्यामुळे हा शब्द ऑलरेडी नकारार्थी आहे. हा शब्द स्वतः नकारार्थी असल्यामुळे याच्यासोबत परत एकदा कुठलाही नकारात्मक शब्द आपल्याला वापरायचा नसतो. ठीक आहे, त्यामुळे हा रूल इथे एक अप्लाय करत आहे आपण. एक रूल आपण काय बघितला, ऑलरेडी नकारार्थी शब्द आहे त्यामुळे आपण नॉट परत एकदा वापरायचं नाही, त्यामुळे सी ऑप्शन आपला एलिमिनेट होतो. राहिलेले जे दोन ऑप्शन्स आहेत त्यातलं एक आहे जिरंड आणि एक आहे infinitive. आता आपण एक गोष्ट याआधी पण डिस्कस केली होती की एखादी गोष्ट करण्यापासून आपल्याला जर मनाई केली गेली तर आपण जिरंडचा वापर करणार, पण एखादं कार्य करू नको, एखादी क्रिया करू नको आपण असं सांगत असेल, ॲक्टिव्हली ती कृती होणार असेल तर त्या ठिकाणी आपण इन्फिनिटिव्हचा वापर करत असतो. ओके, जास्त अवघड नको, आपण एकदम सोप्या पद्धतीने समजून घेऊयात. फॉरबिड नंतर टू वापरायचं आहे आणि मग V1 वापरायचे, असं सिम्पल लक्षात ठेवा. याबद्दल आपण डिस्कशन केलेलं आहे, ते सुद्धा लेक्चर्स तुम्ही बघू शकता. नेक्स्ट क्वेश्चन बघूयात आता. The carpet needs dash before we use it. आता आपण काय म्हणतोय की कार्पेट स्वच्छ करण्याची गरज आहे किंवा कार्पेटला स्वच्छ करण्याची गरज आहे. या ठिकाणी आपण स्वच्छ करणे म्हणत नाहीये, स्वच्छतेची गरज आहे म्हणतो, बरोबर? आता इथे आपण जे आधीच्या लेक्चर्सपासून बघत आहोत तो रूल इथे क्लिअर होईल किंवा मला जे सांगायचे ते चांगल्या पद्धतीने समजू शकेल. आपण जर स्वच्छ करणे म्हटलं तर ती काय आहे? क्रिया, बरोबर? आणि स्वच्छता म्हटलं तर ती आहे एक गोष्ट किंवा एक क्रिया आहे ज्याला आपण नाव दिलेलं आहे. ओके, म्हणून हा फरक समजून घ्या. अशा पद्धतीने मी याच्या आधी पण सांगितलेलं नाहीये, पण इथे लक्षात येत आहे आपल्याला की एखादी क्रिया घडत असेल, ॲक्शन असेल तर तिथे आपण कशाचा वापर करतो? इन्फिनिटिव्हचा. ठीक आहे, आणि जर आपल्याला एखाद्या गोष्टीला दिलेलं नाव आहे, एखादी कृती आहे असं सांगायचं असेल तर त्या ठिकाणी आपण नाऊनसारखा वापर केलेला असतो आणि तिथे आपल्याला काय वापरायचे असतात? जिरंड्स. ओके, I hope मी तुम्हाला खूप सोप्या पद्धतीने ही गोष्ट सांगितली असेल. या पद्धतीचं डिस्कशन ॲक्च्युली आपण आपल्या आधीच्या लेक्चर्समध्ये केलेलं नाहीये, त्यामुळे आपण आज एक खूप महत्त्वाचा पार्ट डिस्कस केलेला आहे. I hope तुम्हाला यामुळे गोष्टी समजायला सोप्या जातील. ओके, आता आपल्याला काय म्हणायचं आहे की कार्पेटला स्वच्छतेची गरज आहे, त्यामुळे आपल्याला जिरंड फॉर्ममध्ये या ठिकाणी शब्द सिलेक्ट करावा लागेल. The carpet needs cleaning before we use it हे करेक्ट सेंटेन्स असेल.
जर इथे आपण टू बी क्लीन्ड वापरलं तर ते पॅसिव्ह व्हॉइसमधलं वाक्य होईल. ओके, मग जर पॅसिव्ह व्हॉइसमध्ये आपल्याला वाक्यरचना करावी लागली तर ते वाक्य कसं असणार आहे? The carpet needs to be cleaned by us. त्यामुळे जर पुढे बाय अस आलं असतं तर आपण हा ऑप्शन सिलेक्ट केला असता, पण हे वाक्य आपल्याला फिलर्सच्या क्वेश्चनमध्ये विचारलेलं आहे. यात आपल्याला काही बदल करायचे नसतात, फक्त ही जागा जी असते फिल इन the ब्लँक्सची ती प्रॉपरली फिलअप करायची असते. म्हणजे वाक्यात आपल्याला कुठेही बदल करायचे नाहीयेत, जे दिलंय त्यातच फिट बसणारा करेक्ट ऑप्शन आपल्याला सिलेक्ट करायचा असतो. ओके, ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे फिलर्सच्या क्वेश्चनच्या बाबतीत, व्यवस्थित समजून घ्या. आणि हा जो ऑप्शन ए आहे इथे infinitive आहे, त्यामुळे या पद्धतीने आपण आता जे काही डिस्कशन केलेलं आहे की इन्फिनिटिव्ह आणि जिरंडमध्ये बेसिक कसा फरक असतो हे जे मी तुम्हाला सोप्या पद्धतीने सांगितलं ते तुम्हाला लक्षात आलं असेल. आता आपण पुढचा प्रश्न बघूयात. The police officer denied dash callous to the under trial. Okay, आता कॅलसचा अर्थ काय असतो की निर्दयीपणे वागणे. ठीक आहे, अंडर ट्रायल म्हणजे काय, एखाद्यावरती काही कोर्ट केस चालू असेल तर आपण त्याला अंडर ट्रायल आहे असं म्हणतो. ठीक आहे, म्हणजे त्यांची कस्टडीमध्ये आहे वगैरे अशा पद्धतीने. मग आता तो पोलीस ऑफिसर काय म्हणतोय की मी अंडर ट्रायल असताना त्या आरोपीसोबत असं निर्दयीपणे वागलेलो नाही, म्हणजे इथे ती कृती पूर्ण झालेली आहे असं त्याला सांगायचं आहे. म्हणजे जरी इथे तो ती कृती अमान्य करत असेल तरी ही गोष्ट भूतकाळात घडली नाही असंच तो सांगतोय ना, त्यामुळे भूतकाळात जी ॲक्शन घडलेली आहे ती ऑलरेडी कंप्लीट झाली या अर्थाने आपण पूर्ण हा शब्द घेऊयात आणि म्हणून आपल्याला या ठिकाणी टू have bin म्हणजेच परफेक्टिव्ह इन्फिनिटिव्हचा वापर करावा लागेल. The police officer denied to have been callous to the under trial अशा पद्धतीने हे करेक्शन असेल. नेक्स्ट क्वेश्चन बघूयात. अशा पद्धतीने ते फिल इन the blank होतं. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन आहे I have never looked forward dash the president of the district Rotary Club. आता इथे लुक्ड फॉरवर्ड हा शब्द आलेला आहे आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची, हे आहे फ्रेझल वर्ब आणि फ्रेझल वर्ब्स नंतर सुद्धा जे वर्ब येत असतात त्यात आपण INGचा वापर करत असतो. ओके, आणि ॲक्च्युली हे फ्रेझल वर्ब काय आहे, लुक फॉरवर्ड टू. ठीक आहे, लुक फॉरवर्ड टू हे ॲक्च्युली फ्रेझल वर्ब आहे आणि म्हणून आपल्याला यानंतर जिरंड फॉर्ममध्ये वर्ब वापरावं लागेल. ऑप्शन काय सिलेक्ट करणार आपण, बी ऑप्शन सिलेक्ट करणार, to being. I have ever looked forward to being the president of the district Rotary Club. हे करेक्ट सेंटेन्स असेल. आता हा जो थर्ड ऑप्शन आहे हा इथे कसा अप्लाय करायचा नाही त्याबद्दल आपण डिस्कस करूयात. रूल्स कसे वापरायचे हे समजतं आणि त्याच पद्धतीने कसे वापरू नयेत हे सुद्धा तुम्हाला समजलं पाहिजे. आपल्याला काय म्हणायचं आहे की रोटरी क्लबचा जिल्हा अध्यक्ष मी व्हावं, म्हणजे हे पुढे होणार आहे, झालेलं नाहीये. त्यामुळे हे जे have bin वापरले इथे कृती पूर्ण झालेली होती किंवा भूतकाळात झालेलं असं आपण सांगतो, म्हणून हा शब्द पूर्ण कृती दाखवणार आहे तो इथे आपल्याला वापरायचा नाही. लुक्ड फॉरवर्ड टू म्हणजे ती कृती नंतर होणार आहे, म्हणून आपण हा ऑप्शन सिलेक्ट करणार नाही. ओके.
I hope तुम्हाला आत्ता आपण जे काही डिस्कशन केलं ते समजलं असेल. आता नेक्स्ट क्वेश्चन बघूयात. We expected dash to the celebration. सेलिब्रेशनसाठी आम्हाला बोलवण्यात येईल असं आम्हाला वाटलं होतं असं म्हणतोय आपण. त्यामुळे ही जी इन्व्हाइट करण्याची क्रिया आहे ही या कर्त्यावरती पॅसिव्हली होत आहे, बरोबर? आपण इन्व्हाइट करत नाहीये, आपल्यावरती ती क्रिया होत आहे, त्यामुळे हा आहे पॅसिव्ह व्हॉइस. आणि त्याचबरोबर ही पॅसिव्ह ॲक्शन दाखवत असताना आपल्याला ती कृती भूतकाळात असं आम्हाला वाटलं होतं म्हणायचं आहे, ॲक्शन त्या ठिकाणी कंप्लीट झाली असती असं आपल्याला म्हणायचं आहे, म्हणून या ठिकाणी आपण परफेक्टिव्ह इन्फिनिटिव्हचा वापर करणार आहे. ठीक आहे, परफेक्टिव्ह infinitive वापरायचा आहे, मात्र ते पॅसिव्ह व्हॉइसच्या स्ट्रक्चरमध्ये असायला पाहिजे. या ठिकाणी तुम्ही बघितलं तर टू नंतर हॅव वापरलेला आहे, नंतर बीन हा शब्द वापरल्यामुळे हा आपला पॅसिव्ह व्हॉइस झालेला आहे. ओके, करेक्ट सेंटेन्स असेल we expected to have been invited to the celebration, म्हणजे आम्हाला सेलिब्रेशनसाठी बोलवण्यात येईल असं आम्हाला वाटलं होतं. ओके, नेक्स्ट क्वेश्चन बघूयात. She has given up dash on her friend's advice. आता इथे तिने एक कृती सोडलेली आहे, एक गोष्ट तिने करायची बंद केलेली आहे, म्हणून या ठिकाणी आपण जिरणचा वापर करणार आणि या ठिकाणी जिरण फॉर्ममध्ये आपल्याला स्मोकिंग हे एक नाऊन दिसत आहे, आपण ते सिलेक्ट करूयात आपलं आन्सर म्हणून. She has given up smoking on her friend's advice हे करेक्ट सेंटेन्स असेल. Next question, remember this is not a safe road to travel by. आता आपण असं बघितलं होतं की एखाद्या साधनाचा वापर करत असेल आपण, म्हणजे to pass by, to travel by, अशा पद्धतीने आपल्याला काही प्रिपोजिशन्स वापरावे लागतात एखाद्या infinitive नंतर. ठीक आहे, infinitive प्लस प्रिपोजिशन ही वाक्यरचना आपल्याला वापरावी लागते. त्याच पद्धतीचं हे वाक्य आहे, remember this is not a safe road to travel by, हे करेक्ट सेंटेन्स होईल. Next question, classical music is worth dash. आता इथे खूप महत्त्वाचा रूल आपण डिस्कस करत आहे, क्लासिकल म्युझिकबद्दल बोलत आहे. आपण संगीत ऐकत असतो आणि ज्यावेळेस आपण लिसन हे वर्ब वापरतो त्यानंतर आपल्याला कंपल्सरी टू हे प्रिपोजिशन वापरावंच लागतं. ठीक आहे, लिसन टू हे आपलं एक आहे फ्रेझल वर्ब. ठीक आहे, या पद्धतीनेच आपल्याला हे वाक्य बनवावं लागतं, हा शब्द वापरावा लागत असतो. त्यामुळे मग लिसन नंतर टू वापरलेलं नाहीये तर हा ऑप्शन आपण एलिमिनेट करूयात. राहतात दोन ऑप्शन, एकामध्ये आपण infinitive वापरलेला आहे आणि एकात आपण काय वापरलेलं आहे, जिरंड. हे आहे infinitive आणि हे आहे जिरंड फॉर्म. आणि आणखीन एक हिंट आहे ती म्हणजे हा वर्थ शब्द. ठीक आहे, एक रूल आपण बघितला की लिसन सोबत आपल्याला टूचाच वापर करायचा आहे. ठीक आहे, पार्ट्समध्ये स्टेप बाय स्टेप आपण शिकूयात. पहिला रूल आपण बघितला. दुसरा रूल काय आहे तर वर्थ हा शब्द आहे, त्यानंतर आपण एखाद्या कृतीबद्दल बोलत असतो, म्हणजे असं करण्यात मजा आहे, असं ऐकण्यात मजा आहे, हे वाचण्यात मजा आहे असं आपण म्हणतो. ती क्रिया आपण ॲक्शन परफॉर्म करतो या पद्धतीने बोलत नाही. ठीक आहे, ऐकण्यात मजा आहे असं म्हणतोय, त्यामुळे तिथे ती ॲक्शन परफॉर्म न होता आपण त्या कृतीला दिलेलं एक नाव आहे आणि नाऊन फॉर्मॅटमध्ये आपण जेव्हा एखादं व्हर्ब वापरतो त्याला आपण काय म्हणतो? जिरंड. ठीक आहे, आणि ते कसं असतं? ING फॉर्ममध्ये, आणि म्हणून आपल्याला हा ऑप्शन आपला आन्सर म्हणून सिलेक्ट करावा लागेल. Classical music is worth listening to हे करेक्ट सेंटेन्स असेल. Next question, the officer always bade me dash fast. Bade हे परत एकदा कॉझेटिव्ह वर्ब आहे आणि आपण याबद्दल सुद्धा डिस्कशन केलं होतं. ॲक्च्युली वर्ब काय आहे? बीड. हे इथे पास्ट टेन्समध्ये वापरलेलं आहे. हे तुम्हाला आता समजलं पाहिजे V1, V2 आणि V3 काय असतात. ठीक आहे, आणि अशा कॉझेटिव्ह वर्ब नंतर आपण जे काही वर्ब वापरलेलं असतं, नंतर येणारं जे वर्ब असतं ते आपण डायरेक्ट इन्फिनिटिव्हच्या स्वरूपात वापरतो. म्हणजेच काय? डायरेक्ट infinitive म्हणजे काय? टू शिवाय आपण त्याचा वापर केलेला असतो. ठीक आहे, मग आता टू शिवाय वापर करायचे तर हे दोन्ही ऑप्शन्स आपण एलिमिनेट करायचे, राहतो एकच ऑप्शन, त्यामुळे आपल्याला आन्सर लगेच मिळत आहे. The officer always bade me work fast. Next question बघूयात. He is reported dash Mumbai for good last year. आता इथे परत एकदा आपण हा प्रश्न आधी बघितलेला आहे या अर्थाचा. फॉर गुड म्हणजे काय? कायमचं सोडून जाणे. ठीक आहे, एखादी गोष्ट कायमची घडली असं सांगत असताना फॉर गुड आपण म्हणत असतो. त्याचबरोबर इथे मागच्या वर्षीच तो कायमचा निघून गेलाय हे असं सांगण्यात आलं आहे. It is reported म्हणजे काय? ही कृती मागच्या वर्षीच घडलेली आहे असं सांगितलं गेलं आहे हे आपल्याला म्हणायचंय. इथे सुद्धा आपल्याला कंप्लीट झालेली आहे ती ॲक्शन, ती कृती पूर्ण झाली हे सांगण्यासाठी टू have left हे इन्फिनिटिव्हचं परफेक्टिव्ह infinitive फॉर्म वापरावा लागेल. ओके, या स्वरूपातले प्रश्न आपण ऑलरेडी 2-3 बघितलेले आहेत, त्यामुळे आधीचं डिस्कशन जर तुम्ही स्किप केलं असेल तर एकदा परत एकदा बघून घ्या. नेक्स्ट क्वेश्चन आता, my mother always detests. Detests म्हणजे काय? एखादी गोष्ट न आवडणे. ठीक आहे, डिटेस्ट्स विथ शॅडी चिल्ड्रन म्हणजे माझ्या आईला एखादी गोष्ट करण्यात आवड नाहीये. मग या ठिकाणी आत्ता मी बोलत असताना काय म्हटलं की एखादी गोष्ट करण्यात इंटरेस्ट नाहीये किंवा आवडत नाहीये म्हणजेच काय, आपल्याला या ठिकाणी नाऊन वापरायचं आहे. आणि जर एखादं व्हर्ब आपण नाऊनसारखं वापरणार असेल तर त्याला आपण काय म्हणतो? जिरंड. ओके, खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सगळ्या गोष्टी एक्सप्लेन करत आहे आणि मराठीतून तुम्हाला इंग्लिश इतक्या सोप्या पद्धतीने समजत असेल तर आता इथून पुढे इंग्लिशची भीती वाटण्याचं काहीच कारण नाहीये. ठीक आहे, मी माझ्याकडून तर प्रयत्न करत आहे, फक्त आता ही लेक्चर सिरीज सिरियसली फॉलो करणं, रेग्युलरली सगळे लेक्चर्स अटेंड करणं, दिलेले जे काही होमवर्क्सचे क्वेश्चन्स असतात ते तुम्ही पूर्ण करणं ही आता तुमची जबाबदारी आहे. ओके, I hope आणि बरेच जण करतही असतील ते. ओके, तर आता या क्वेश्चनच्या डिस्कशनमध्ये आपण एक गोष्ट लक्षात घेतली, ती म्हणजे आपल्याला जिरंड वापरायचं होतं. त्यामुळे या ठिकाणी जिरंड फॉर्ममध्ये जे व्हर्ब दिलेलं आहे ते आपण आपला आन्सर म्हणून सिलेक्ट करूयात. My mother always detests dealing with shady children हे करेक्ट सेंटेन्स आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघूयात. How dare you dash to your teachers like this. या ठिकाणी how dare you म्हणजे आपण WH word नंतर एक हेल्पिंग वर्ब म्हणून, ऑक्झिलरी म्हणून डेअर हा शब्द वापरलेला आहे. ओके, तुम्हाला जर बेसिक क्वेश्चन्स कसे फ्रेम करायचे, वाक्यरचना कशा करायच्या हे शिकायचं असेल तर आपली टेन्सची सिरीज बघा. यामध्ये आपण खूप डिटेलमध्ये अगदी स्ट्रक्चरचा अभ्यास करण्यापासून प्रॅक्टिसपर्यंत, त्याचबरोबर कीवर्ड्स, एरर डिटेक्शनचे क्वेश्चन्स कसे अटेम्प्ट करायचे सगळ्याबद्दल डिस्कशन केलेलं आहे. टेन्सच्या सिरीजची जी काही प्लेलिस्ट आहे त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड करते. पूर्ण लेक्चर सिरीज एकदा नक्की बघा, बऱ्याच गोष्टी क्लिअर होतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला रायटिंग स्किल्ससाठी म्हणजे निबंध लेखन, पत्रलेखन, प्रेसिस रायटिंग या सगळ्यासाठी तुम्हाला वाक्यरचना करता याव्यात, तुमची एक बेसिक तयारी असावी. मराठीतून वाक्य तयार आहेत पण इंग्लिशमध्ये लिहिता येत नाही अशी अडचण असते आपली. या सगळ्यासाठी ही टेन्सची सिरीज खूप युजफुल आहे, ती एकदा नक्की बघा. कारण आपले कितीतरी क्वेश्चन्स असे असतात की वाक्यरचना काय केली आहे त्यावरूनच आपल्याला आपला आन्सर मिळतं. इथे मला सांगायचं आहे की आपण WH word नंतर हा जो डेअर शब्द वापरलाय हा या ठिकाणी हेल्पिंग व्हर्बचं कार्य करत आहे आणि हेल्पिंग व्हर्ब म्हणून किंवा ऑक्झिलरी म्हणून जर आपण डेअर हा शब्द वापरला असेल तर त्यानंतर जे व्हर्ब येणार आहे ते जे नंतरचं व्हर्ब आहे तिथे आपण टूचा वापर करायचा नाही. जर हे मेन व्हर्ब म्हणून वापरलं तर त्यानंतर टू येऊ शकतं, मात्र हेल्पिंग व्हर्ब किंवा ऑक्झिलरी म्हणून वापरलं तर टूचा वापर करायचा नाही, डायरेक्ट V1 वापरायचं आहे. त्यामुळे ऑप्शनमध्ये जर तुम्ही बघितलं तर V1 एकच आहे, त्यामुळे आपल्याला हे सिलेक्ट करावं लागेल आपला आन्सर म्हणून. How dare you talk to your teachers like this हे आपलं करेक्ट उत्तर असेल. Next question, they need not dash for their turn. आता आपण डेअरच्या बाबतीत जो रूल बघितला तोच इथे अप्लाय करायचा आहे. इथे सुद्धा डेअर आपण नॉट या शब्दासोबत वापरले म्हणजे हे ऑक्झिलरी सारखंच वापरलं गेलं आहे. आपण जर हेल्पिंग वर्ब म्हणून डेअर आणि नीड हे शब्द वापरले असतील, मेन वर्ब म्हणून नाही, जर हे हेल्पिंग वर्ब म्हणून वापरले असतील, ऑक्झिलरी म्हणून वापरले असतील तर जे पुढचं वर्ब असेल ते आपण V1 फॉर्मॅटमध्ये वापरायचं आहे आणि त्याच्या आधी टूचा वापर करायचा नाही. ओके, हा आहे आपला पहिला नियम. आणि दुसरा नियम काय आहे, जर आपण नीड आणि डेअर हे शब्द मेन वर्ब सारखे वापरले असतील तर त्याच्यानंतर जे वर्ब येणार आहे ते मात्र आपल्याला टू सोबत वापरायचं आहे, म्हणजेच to plus V1 वापरायचं आहे. ओके, दोन्ही सुद्धा नियम आपण बघितलेले आहेत. याचं करेक्ट आन्सर काय असेल मग? सी ऑप्शन, वेट हा शब्द, कारण हा आपण टू शिवाय वापरलेला दिसतो. They need not wait for their turn. आता next question, you don't need dash here any more in the sun. Don't हा शब्द आपण हेल्पिंग वर्ब सारखा वापरला, बरोबर, त्यामुळे हे जे नीड वापरले हे अर्थातच आपण मेन वर्ब सारखं वापरलेलं आहे. ओके, जर वाक्यात इतर कुठलं हेल्पिंग वर्ब दिसत नसेल तर ते आपल्याला लगेच लक्षात येईल की डेअर आणि नीड हे शब्द आपण हेल्पिंग वर्बसारखे वापरलेत. पण जर आपल्याला इतर हेल्पिंग वर्ब्स दिसत असतील वाक्यामध्ये, डज, do, did या पद्धतीचे व्हर्ब्स जर तुम्हाला दिसत असतील हेल्पिंग वर्बसारखे वापरलेले, किंवा नॉट हा शब्द एखाद्या इतर हेल्पिंग वर्बसोबत वापरलेला दिसत असेल, तर त्या ठिकाणी नीड आणि डेअर हे शब्द मेन वर्बसारखे कार्य करतात. आणि म्हणूनच या वाक्यात आपल्याला पुढे जे व्हर्ब येणार असतं, जे नंतरचं व्हर्ब येणार असतं, ते व्हर्ब आपल्याला टू सोबत वापरायचं आहे, म्हणजेच आपल्याला टू प्लस V1चा वापर करायचा असतो. म्हणून आपण या वाक्यामध्ये टू स्टँड हे ऑप्शन म्हणून सिलेक्ट करू शकतो, कारण या ठिकाणी नीड हे मेन व्हर्ब आहे. Okay, you don't need to stand here anymore in the sun, म्हणजे आता तुम्हाला उन्हात उभं राहण्याची गरज नाही. नेक्स्ट क्वेश्चन, आता हा लास्ट क्वेश्चन आहे ॲक्च्युली, हा आपल्याला होमवर्कसाठी आहे. या एक्सरसाइज बी मधला हा शेवटचा क्वेश्चन तुम्हाला मी होमवर्कसाठी देत आहे. याचा आन्सर काय असेल हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही प्रयत्न करा, तुमची उत्तरं बरोबर आहेत का चूक आहे हे समजण्यासाठी तुम्हाला ते गरजेचं आहे आणि किती इम्प्रूव्हमेंट करायची हे सुद्धा तुम्हाला प्रॅक्टिसमध्येच समजेल. तुम्हाला जर कमेंट बॉक्समध्ये उत्तरं सांगायची नसतील तर तुम्ही टेलिग्रामवरती पर्सनली मेसेज करू शकता. हा जो क्वेश्चन आहे तो आपण एकदा वाचूयात. He is rich today but he seems dash in the past. Okay, जे कीवर्ड्स आहेत त्यांना मी हायलाईट केलेलं आहे. ऑप्शन्स बघा, to be poor, to have been poor, to being poor, यापैकी कोणतं ऑप्शन आपला आन्सर म्हणून सिलेक्ट करायचं आहे ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. इथे जो काही रूल अप्लाय करायचा आहे हा आपण ऑलरेडी बऱ्याच वेळा डिस्कस केलेला आहे, त्यामुळे आपले जे आधीचे प्रॅक्टिस सेशन्स आहेत ते दोन्हीसुद्धा नक्की बघा. सेव्हन्थ चॅप्टरमधले आपल्या दोन एक्सरसाइजेस सोडवून पूर्ण झालेले आहेत. आता जे पुढचं practice session असेल त्यामध्ये आपण पार्टिसिपल क्लॉज किंवा मग जे ॲब्सोल्यूट फ्रेज किंवा नॉमिनेटिव्ह ॲब्सोल्यूट याबद्दल डिस्कशन केलं होतं त्याच्यावरचे प्रॅक्टिस क्वेश्चन्स बघणार आहे. त्यामुळे आधीचे पार्ट्स जर तुमचे बघायचे राहिले असतील तर ते एकदा नक्की बघा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे उद्याचं आपलं शेवटचं लेक्चर असणार आहे सेव्हन्थ चॅप्टरवरचं, त्यामुळे नवीन टॉपिकला सुरुवात करण्याच्या आधी आधीचे पेंडिंग लेक्चर्स बघून घ्या, अभ्यास पूर्ण करा. आणि आपले जे व्हिडिओज असतात ते अगदी छोटे 10-15 मिनिटाचे असतात, त्यामुळे खूप तुम्हाला भरपूर अभ्यास आहे असं पण नाही आहे. थोडा थोडा अभ्यास रोज केला तर नक्कीच तुम्हाला यश मिळणार आहे. त्यामुळे अभ्यास करत राहा. भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.